हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
अरे काय करतोय तू? काय करायचंय तुला? हा हा आत्ता नको. काय सारखं सारखं बाहेर जा तू एकटा बाहेर, आम्ही नाही येणार. बाय. एकटा चालला तू? कुठं चालला? हम्म येतोय का सँडल घालता येतोय का तुला? तो दीदीने घातला, तुला येतोय का? खाली बसून घाल ना. गुडिया कुठे चालली तू? बॉल खेळायचा आहे घरामध्ये. घ्या बॉल. कुठे आहे बॉल? हा बॉल. दादाकडे फेक, दादाकडे फेक. हळूहळू लागेल त्याला. <laughs> मारतण बास नको, थोड्या वेळाने जाऊयात, थोड्या वेळाने जाऊयात आपण. आता बॉल बॉल खेळा. कुठे आहे बॉल? दुसरा बॉल कुठे गेला? कुठे आहे दुसरा बॉल? कुठे आहे? काय करायचं तू? हा बॉल खेळा. घातला सँडल तू? गुड बॉय झाला तू. हो. काय काय मारता? दीदीकडे दे, दीदीला दे. हम्म. तू काय करते तू? दुसरा सँडल का घातला तू? अरे आले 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 आले. गेला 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 गेला.
जाण जाण बॉल. कुठे आहेत बाबा? तुला काय मध्येच आठवण बाबांची? काय करायचं? ठेव सँडल काढून. हम्म मारताय काय काय काय? कुठे चालला तू? काय करते तिथे तू? हा काय काय करतेस? ठेवून दे सँडेल. तो दादाने ठेवून दिली सँडेल. हा आईला स्माइल दे. सर्वज्ञा दम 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 दम. इकडे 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 मला. सर्वज्ञा पडशील पडशील, डम डम पडशील. काय करते तू ते? अगं त्याच्यावर नाही बसत कोणी सर्वज्ञा, नाही बसत त्याच्यावर कोणी. मारताना तुला तर जागा आहे का बसायला?
उठ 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 उठ. त्याच्यावर नाही बसत कुणी. टॉयज येते ना बसत. पडली ना. काय रे, तू काय चेहरा बनवला असा? काय करतोय तू? का करतो? ओ ओ ओ का का दाखव, स्माइल दे. असं देतात हो. अगं त्यावर नको बसू सर्वज्ञ, टोचल तुला ते. कशाला बसतोस रे तू? काय झालं सर्वज्ञ? मग राहू दे, तू काढून ठेव सँडल, बस झालं. थोड्या वेळाने जाऊयात बाहेर आपण. हा मग घाल. ओ निघला सँडल, तू घाल ना मग. मारताना त्यावर नको बसू. बसला ना आता? बसला का सँडल तुला? बसला बसला का? कोणाचं सँडल घातलाय तू? एक एक कोणाचं घातलाय? एक कोणाचं घातलाय? सेम आहेत का सँडल ते? सेम आहेत का तुझे? आहेत का सेम? हम्म काय बोल. आता ठेवून दे सँडल, चल पटकन ते ठेवून दे, ठेवून दे सँडल, सँडल ठेवून दे, चल सँडल ठेवून दे. हा नाही ठेवायचे? हा हा काय काय म्हणते मला कळत नाही तू काय बोलते. कसं ओढणार? हम्म. तिकडे नाही सर्वत नाही, इकडे घे, इकडे घे, इकडे या साईडला घे. कोणी केलं घरामध्ये? कोणी केलं तो ऑनियन? कोणी केलं ते ऑनियन? घ्या आणि बाहेर टाका पटकन. कोणी केलं हे असं? तो दीदी टाकती सगळे, जा. मग दीदी उचलती सगळे, जा तू पण उचल पटकन आणि बाहेर टाक पटकन. कुठं आहे अजून दीदी? घ्या. तो दीदी टाकती बाहेर. दादू जा, तू टाकून ये, जा जा तू टाक, तू टाक की जरा, जा काम कर थोडंफार तरी, जा. हा तुला फक्त ओरडायला येतं. तो दीदी काम करते. हम्म मारताना तू नाही काय करणार? हा घे घे तिकडले आणि ठेवा बाहेर. हा बा बाहेर ठेवा. हम्म आता ते काय ते ऑनियन आहे, बाहेर टाकायचं ते. मारतान घे ते पिलो, घे पटकन, चेअरवर ठेव पटकन, घे चल दीदी ठेव ऑनियन, चल पटकन बाहेर. गुडिया हम्म चला ठेवा. हँकी कुठे ठेवतो? चेअरवर ठेव हँकी, चेअरवर ठेव, चेअरवर ठेव हँकी. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा ते राहू देत आता, राहू दे. गुड बॉय तू आता, गुड बॉय झाला काहीचा. दीदी का घेतला तू हँकी? हा ठेव बाहेर.
अजून राहू देत, राहू देत तो दीदीला. हो खा, घे घे. Very good, very good. कुठं आहे? अच्छा, चेअर खाली घे. तुझ्या टकलूला लागेल हा, टकलूला लागेल. हा, व्हेरी गुड. बस बस, लय काम केलं ना. हो इकडे चल चल. कोणी केलं ते सगळं? कोणी केलं मारतण? सॉरी कर तू, चल. तू केलंय ना ते सगळं? नको तू दीदी, राहू दे, ओरडू नको दीदी, बस. नको नको.